नमस्कार, मी वैशाली महेश चव्हाण. मी आज एक कविता सादर करत आहे. मला खूप आवडली, तुम्हाला सुद्धा आवडेल, तर ऐका. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार. पांडुरंगासोबत चार दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणीत भिजवणार. दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणीत भिजवणार. आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा कांगावा, तर केवढा कांगावा. घरातला विठोबा कमरेवर हात ठेवून म्हणाला, घरातला विठोबा कमरेवर हात ठेवून म्हणाला, मुलांचं काय डबा कोण देणार? मुलांचं काय डबा कोण देणार? आईला विचारलंस काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावाने जयघोष केला. नुसता माझ्या नावाने जयघोष केला. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई, छोटी मुक्ताई वाट अडवून उभी राहिली. अगदी तिने मला व्याकुळ नजर दिली. अगदी तिने मला व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहूचा एकच गजर झाला. आईच्या टाहूचा एकच गजर झाला. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. दारातली तुळस थरथरली. दारातली तुळस थरथरली. म्हणाली, अगं पाणी कोण घालणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? रांगोळी काढताना नवीन गणित कोण मांडणार? रांगोळी काढताना नवीन गणित कोण मांडणार? हो, त्या रांगोळीने सुद्धा ऐकलं. हो, त्या रांगोळीने सुद्धा ऐकलं. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच. रांगोळी दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी, अगं तुझी हीच पंढरी. रांगोळी दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी, हीच तुझी पंढरी. भरला संसार तुझ्या घरी, भरला संसार तुझ्या घरी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मीची सलगी माझी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मीची सलगी माझी. कळवीन सारी त्याला सुख दुःख तुझी. कळवीन सारी त्याला सुख दुःख तुझी. तुझ्या रूपाने त्याची घरी वावरते सावली. तुझ्या रूपाने त्याची घरी वावरती सावली. तू नुसतं आज म्हणालीस की तू पंढरीच्या वारीला जाणार. तू नुसतं आज म्हणालीस पंढरीच्या वारीला जाणार. पण अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. पण अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. नको जाऊस, हीच तुझी पंढरी. नको जाऊस, हीच तुझी पंढरी. धन्यवाद. कविता कशी वाटली नक्की सांगा.